सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आजचा आपला विषय आहे धम्मात रमणारा सुखी असतो. जो व्यक्ती धम्मामध्ये रमतो तो नेहमी सुखी असतो. म्हणजे धम्माचा रस पिणारा व्यक्ती नेहमी सुखी असतो. त्याला सुखपूर्वक झोपही लागते, जेवणही बरोबर होते आणि सगळ्या गोष्टी बरोबर असतात. तर आजची आपली ही गोष्ट आहे भिक्षू महाकप्पिनाची गोष्ट. महाकप्पिना भिक्खू होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 79 म्हटलेली आहे. धम्मपीती सुखं सेती विपस्सनेन चेतसा अरियप्पवेदिते धम्मे सदा रमती पंडितो. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, धम्माचा रस सेवन करणाऱ्याला प्रसन्न चित्त राहून सुखपूर्वक झोप लागते. जो मनुष्य धम्माचा रस सेवन करतो अशा मनुष्याला प्रसन्न चित्त राहून सुखपूर्वक झोप लागते, व्यवस्थित अशी झोप लागते. श्रेष्ठ जनांनी उपदेशिलेल्या धर्मामध्ये शहाणे लोक सदा रममाण असतात. आपल्यापेक्षा जेही कुणी श्रेष्ठ लोक असतात, जे आपल्याला उपदेश करतात, तर अशा धर्मामध्ये शहाणे लोक सदा रममाण असतात. त्यांना असा धर्म वारंवार ऐकूशा वाटते, वारंवार ते ऐकल्यानंतर ते फॉलो करूशा वाटते. भगवान बुद्ध जेतवनामध्ये फिरत असताना भिक्खू महाकप्पिनाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवनमध्ये फिरत होते, जेतवन विहारामध्ये, तेव्हा फिरत असताना त्यांनी भिक्खू महाकप्पिनाला उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. महाकप्पिन कुक्कटवतीचा राजा होता. कुक्कटवती एक गाव होता, त्या गावाचा राजा होता महाकप्पिन. अनोजा नावाची त्याची एक राणी होती आणि लग्न झाला होता, तर त्या राजाची राणी होती, तिचं नाव होता अनोजा.
राज्याच्या कारभारात मदत करण्यासाठी त्या राजाने 1000 मंत्री नेमले होते. आणि राज्य म्हटलं तर एवढा मोठा राज्य, आणि त्या राज्य चालवायचं म्हटलं तर एकट्या राजाने चालवता येणार का? नाही. तर राज्य चालवण्यासाठी, राज्य कारभारामध्ये मदत करण्यासाठी त्यांनी 1000 मंत्री नेमले होते. किती? 1000. एके दिवशी राजा त्याच्या मंत्र्यासह उद्यानात फिरायला गेला. एके दिवशी काय झाला, हा महाकप्पिन राजा त्यांच्या मंत्र्यांसोबत उद्यानामध्ये फिरायला गेला. तेथे श्रावस्ती नगरीचे काही व्यापारी त्यांना भेटले. आणि तो उद्यानामध्ये जेव्हा फिरत होता तर फिरता फिरता त्याला तिथे श्रावस्ती नगरीचे काही व्यापारी त्याला भेटले. त्या व्यापाऱ्यांनी त्यांना त्रिरत्नांची माहिती दिली. आणि ते जे व्यापारी होते त्यांनी त्या महाकप्पिनीला त्रिरत्नांची माहिती दिली. त्रिरत्न कोणकोणते आहेत? बुद्ध, धम्म आणि संघ. ती ऐकताच राजा व त्याचे मंत्री श्रावस्तीला रवाना झाले. आणि त्या व्यापाऱ्यांनी जेव्हा त्याला माहिती दिली तर ते माहिती ऐकताबरोबरच, त्रिरत्नांची माहिती ऐकताबरोबरच तो व्यापारी आणि त्याचे सगळे मंत्री तिथून श्रावस्तीला रवाना झाले. त्या दिवशी भगवान बुद्धांनी आपल्या अलौकिक बोधिदृष्टीने संपूर्ण जगाचे निरीक्षण केले. आणि त्या दिवशी भगवान बुद्धांनी आपल्या अलौकिक दृष्टीने, बोधी दृष्टीने संपूर्ण जगाचे निरीक्षण केले. तर त्यांना असं कळलं की महाकप्पिन व त्याचे मंत्री श्रावस्तीकडे येत असल्याचे त्यांनी बघितले. आणि आपल्या बोधिदृष्टीने त्यांनी बघितले की महाकप्पिन राजा आणि त्याचे मंत्री श्रावस्तीकडे येत आहेत. त्याच्या लक्षात हे आले की अरहंतपद प्राप्तीसाठी ते परिपक्व झालेले आहेत. आणि भगवान बुद्धांच्या लक्षात असे आले की अरहंत पद प्राप्तीसाठी हा महाकप्पिन राजा आणि त्याचे मंत्री परिपक्व झालेले आहेत. म्हणून बुद्ध त्यांना भेटण्यासाठी श्रावस्तीपासून 120 योजन दूर गेले. आणि बुद्ध स्वतः त्यांना भेटण्यासाठी, बुद्धांना जेव्हा माहिती झालं की हे अरहंत पद प्राप्त करण्यासाठी परिपक्व झालेले आहेत, तर बुद्ध स्वतः त्यांना भेटण्यासाठी श्रावस्तीपासून 120 योजन दूर गेले. रस्त्यात चंद्रभागेच्या तीरावर असलेल्या एका वटवृक्षाखाली बुद्ध त्यांची वाट पाहत बसले. रस्त्यामध्ये चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागा नदी असेल तर त्याच्या तीरावर असलेला एका वटवृक्ष होता, त्या वटवृक्षाखाली बुद्ध त्यांची वाट बघत बसले. जेव्हा राजा व त्यांचे मंत्री वटवृक्षाजवळ आले आणि जेव्हा तो राजा महाकप्पिन आणि त्याचे मंत्री त्या वटवृक्षाजवळ आले तेव्हा त्यांनी बुद्ध कायेतून 6 प्रकारची तेजस्वी बोधी किरणे आभा मंडळ बाहेर पडताना बघितली. बुद्ध चंद्रभागेच्या तीरावर एका वटवृक्षाखाली श्रावस्तीपासून 120 योजन लांब तिथे जाऊन त्यांची वाट बघत बसले वटवृक्षाखाली. आणि जेव्हा राजा आणि त्याचे मंत्री वटवृक्षाजवळ जेव्हा आले तर त्यांनी काय बघितलं, तर त्यांनी बघितलं बुद्ध कायातून, बुद्धांच्या कायामधून 6 प्रकारची, किती प्रकारची?
सहा प्रकारचे.
6 प्रकारची तेजस्वी बोधी किरणे आभा मंडळ बाहेर पडत आहेत त्यांच्या कायेतून. ते सर्व बुद्धाकडे आले व बुद्धांना वंदन करून बाजूला बसले. आणि तो राजा महाकप्पीन त्याचबरोबर त्याचे सगळे मंत्री बुद्धांजवळ आले. बुद्धांजवळ येऊन त्यांनी बुद्धांना वंदन केलं आणि वंदन करून ते बाजूला बसले. बुद्धांनी त्यावेळी त्या सर्वांना धम्मोपदेश केला आणि बुद्धांनी त्यावेळी मग त्यांना धम्मोपदेश केला. धम्मश्रवण केल्याबरोबर महाकप्पीन राजा व त्यांच्या मंत्र्यांना, जेव्हा भगवान बुद्ध धम्मोपदेश केला, जेव्हा भगवान बुद्धांनी तर धम्मश्रवण केल्याबरोबर महाकप्पीन राजा आणि त्याच्या मंत्र्यांना श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. तेवढे त्याचे मंत्री आणि तो राजा महाकप्पीन यांना धम्मश्रवण करता बरोबरच श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. त्यांनी बुद्धांना विनंती केली की त्या सर्वांना संघामध्ये सामील करून घ्यावे. आणि त्या महाकप्पीन राजाने आणि त्याच्या मंत्र्यांनी बुद्धांना विनंती केली की आम्हाला तुम्ही संघामध्ये सामील करून घ्यावे. त्यांच्या पूर्वीच्या जन्मातील पुण्यसाठा बघून भगवान बुद्धांनी बघितलं की यांच्या पूर्वजन्मामध्ये यांनी खूप सारा पुण्य साठवून ठेवलेला आहे, खूप सारे पुण्यकर्म केलेले आहेत. त्यांच्या पुण्यसाठा बघून भगवंतांनी त्यांना या भिक्खूंनो म्हणून भिक्खू दीक्षा दिली व ते सर्व मग भिक्खू झाले. आणि भगवंतांनी त्यांना या भिक्खू म्हणून धम्मदीक्षा दिली, बुद्ध भिक्खू दीक्षा दिली आणि ते सर्व अशा प्रकारे भिक्खू झाले. ह्या दरम्यान काय झालं, आता तो राजा महाकप्पीन आणि त्याचे मंत्री उद्यानामध्ये फिरायला गेले होते आणि तिथे त्यांना ते व्यापारी भेटले. त्यांनी त्यांना त्रिरत्नांबद्दल माहिती दिली. तर माहिती ऐकता बरोबरच ते तिथूनच घरी परत न जाता त्यांनी आपल्या पत्नीलाही संदेश नाही दिला आणि कुणाला राज्यात माहिती नाही, आणि तिथूनच ते लोक श्रावस्तीला रवाना झाले होते सगळे.
हो.
तर आता हे श्रावस्तीला गेले आणि इथे यांना श्रोतापत्ती फल प्राप्त झाला, भिक्खू पण बनून गेलेत, बरोबर, भिक्खू बनले, धम्मदीक्षा घेतली आणि भिक्खू दीक्षा घेतली.
हो.
ह्या दरम्यान काय झाला, राणी अनुजाला समजले, ह्या राजा महाकप्पीन राजाची राणी, तिचे नाव काय होतं, अनुजा, हिला समजले की राजा त्यांच्या 1000 मंत्र्यासह श्रावस्तीला गेलेला आहे.
हा.
तिला समजू आले राणीला की राजा आपल्या 1000 मंत्र्यांसोबत श्रावस्तीला गेलेला आहे. तिने त्या 1000 मंत्र्यांच्या बायकांना बोलावून घेतले व त्यांच्यासह ती सुद्धा श्रावस्तीला निघाली. आणि तिने काय केलं मग, त्या 1000 मंत्र्यांच्या सगळ्या बायकांना बोलावून घेतले आणि ती सुद्धा त्यांच्याबरोबर श्रावस्तीला जाण्यासाठी निघाली.
श्रावस्ती.
ती राणी त्या 1000 स्त्रियांसह बुद्ध जिथे बसले होते तिथे आली. आणि ती अनुजा राणी त्या संपूर्ण 1000 स्त्रियांसोबत बुद्ध जिथे बसले होते वटवृक्षाखाली चंद्रभागेच्या तीरावर तिथे येऊन ती आली. त्यावेळी भगवान बुद्धांनी त्यांच्या बोधिशक्तीने त्या स्त्रियांना राजा व त्याचे मंत्री दिसणार नाहीत अशी व्यवस्था केली होती. आणि भगवान बुद्धांनी आपल्या दिव्यदृष्टीने अशी व्यवस्था उत्पन्न केली की जेणेकरून ह्या स्त्रियांना आणि त्या राणीला त्यांचे पती दिसणार नाही अशी त्यांनी अवस्था निर्माण केली होती.
हां. हां. नाही.
त्या सर्व स्त्रियांनी चंद्रभागेच्या तीरावर असलेल्या वटवृक्षाखाली बसलेल्या बुद्धांना बघितले.
पाहिलं. अच्छा.
त्या 1000 स्त्रिया आणि ते राणी ह्यांनी चंद्रभागेच्या तीरावर असलेल्या वटवृक्षाखाली बुद्ध बसले होते त्यांनी बघितलं. बुद्धांनी त्यावेळी त्यांना धम्म समजावून सांगितलं. त्यांना त्यांचे पती काही दिसले नव्हते. बुद्धांनी त्यावेळी त्या संपूर्ण स्त्रियांना धम्म समजावून सांगितला. धम्मोपदेशाच्या शेवटी त्या सर्व स्त्रिया श्रोतापन्न झाल्या. आणि जेव्हा धम्मोपदेश संपत होता तर त्याच्या शेवटी त्या सर्व स्त्रिया श्रोतापन्न झाल्या आणि राजा व त्याचे मंत्री अरहंत पदास प्राप्त झाले. आणि त्याच वेळी तिथे बसल्या बसल्या राजा आणि त्यांचे 1000 मंत्री पण तिथे बसले होते बरं, आणि त्या स्त्रिया आणि राणी, 1000 स्त्रिया आणि राणी ह्या सगळ्या बसल्या होत्या.
हां. ऐकता ऐकता.
परंतु भगवान बुद्धांनी अशी परिस्थिती निर्माण केली होती की जेणेकरून त्या स्त्रियांना त्यांचे पती काही दिसणार नाही.
नाही.
तर भगवान बुद्धांनी जेव्हा धम्मोपदेश केला तर धम्मोपदेशाच्या शेवटी त्या सर्व स्त्रिया श्रोतापन्न झाल्या आणि राजा व त्यांचे सगळे मंत्री अरहंत पदास प्राप्त झाले. जे अरहंत पद प्राप्त भिक्खू त्या स्त्रियांना दिसतील अशी व्यवस्था भगवंतांनी त्यांच्या बोधिशक्तीने केली. आणि आता भगवान बुद्धांनी अशी अवस्था निर्माण केली की जेणेकरून हे सगळे 1000 मंत्री आणि राजा ह्या स्त्रियांना आता दिसतील अशी आता अवस्था भगवान बुद्धांनी केली.
दिसते.
त्यावेळी ती राणी व स्त्रियांनी संघात सामील झालेल्या त्या नवीन भिक्खूंना बघून ओळखले की ते त्यांचेच पूर्वीश्रमीचे नवरे आहेत.
आणि त्यावेळी त्यांनी बघितलं की हे आमचे नवरे आहेत म्हणून त्या सगळ्या स्त्रियांनी ओळखून टाकलं. त्या स्त्रियांनी सुद्धा संघात सामील करून घेण्याची विनंती बुद्धांना केली आणि मग बुद्धांना त्या सगळ्या स्त्रियांनी अशी विनंती केली की आम्हाला सुद्धा संघामध्ये सामील करून घ्यावे. बुद्धांनी त्यांना श्रावस्तीला जाण्याचा आदेश दिला आणि बुद्धांनी मग त्या स्त्रियांना श्रावस्तीला जाण्याचा आदेश दिला. तेथे त्या सर्व स्त्रिया भिक्खुनी संघात सामील होऊन लवकरच अरहंत झाल्या. त्या स्त्रिया श्रावस्तीला गेल्या आणि तिथे जाऊन त्यांनी भिक्खुनी संघात त्या सामील झाल्या आणि सामील होऊन त्यांनी कठोर परिश्रम करून लवकरच त्या सुद्धा अरहंत झाल्या. बुद्ध त्या सर्व अरहंत भिक्खूंना घेऊन जेतवनात परतले. आणि बुद्ध जे सगळे मंत्री होते, अरहंत भिक्खू 1000 मंत्री जे अरहंत झाले होते आणि त्यांच्यासोबत राजा जो पण अरहंत झाला होता, तर यांना घेऊन बुद्ध जेतवनामध्ये परतले. जेतवन विहारात असताना भिक्खू महाकप्पीन रात्री किंवा दिवसा आराम करीत असताना नेहमी म्हणत असे, ओ काय सुख आहे. आणि जेतवन विहारामध्ये असताना जेव्हा जेतवन विहारामध्ये राहत होते तर भिक्खू महाकप्पीन जो राजा होता आधी, तर भिक्खू महाकप्पीन रात्री किंवा दिवसांनी आराम करताना नेहमी असा म्हणत असायचा, ओ काय सुख आहे, अहो काय सुख आहे. कित्येकदा त्याच्या तोंडून असे शब्द ऐकल्यामुळे काही भिक्षू भगवंताकडे गेले व त्याचे कारण विचारले. पुष्कळ वेळेस असं त्याच्या तोंडातून ऐकत होते सगळे भिक्खू. तर त्यांनी भगवंताकडे गेले आणि त्यांनी विचारलं की हा महाकप्पीन भिक्खू नेहमी असं का बरं म्हणतो, अहो काय सुख आहे. बुद्ध त्यांना उत्तरले, माझ्या पुत्र कप्पीन याने धम्माची चव चाखलेली आहे. बुद्ध त्यांना सांगतात की माझ्या पुत्र कप्पीन ह्याने धम्माची चव चाखलेली आहे. धम्मरस प्राशन करणारा सुखाने आणि प्रसन्न मनाने वावरत असतो. जोही कुणी धम्माचा रस पितो तो सुखाने आणि प्रसन्न मनाने वावरत असतो, जगत असतो. त्याने निब्बाणपद प्राप्त केलेले असते. आणि अशा व्यक्तीने निब्बाणपद प्राप्त केलेले असते. निब्बाण सुखाच्या परम आनंदाने त्याच्या तोंडून अहो सुख असे शब्द वारंवार सहज बाहेर पडतात. आणि निब्बाण सुख, निर्वाणाचे सुख प्राप्त केल्यामुळे त्याच्या तोंडातून असे शब्द वारंवार वारंवार बाहेर पडतात. असे सांगून भगवान बुद्धांनी ही गाथा उच्चारलेली आहे. तर ह्या गाथेमध्ये भगवान बुद्ध काय सांगतात की धम्मामध्ये रममाण असणारा नेहमी सुखी असतो. जो धम्माचा रस सेवन करतो तो नेहमी प्रसन्न चित्त राहतो आणि त्याला सुखाची झोप येते. अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती भिक्षू महाकप्पिनीची गोष्ट. जो राजा होता आणि जसंच त्याला त्रिरत्नांबद्दल माहिती झाली होती तर माहिती पडता बरोबरच तो श्रावस्तीला गेला आणि वाटेतच चंद्रभागेच्या तीरावर भगवान बुद्ध बसलेले होते वटवृक्षाखाली. तर भगवान बुद्धांनी जेव्हा त्यांना धम्मोपदेश केला तर धम्मोपदेश करता ऐकता बरोबरच त्यांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त झाली. आणि जेव्हा त्यांच्या राणीला कळलं की माझा पती आणि 1000 मंत्री भगवान बुद्धाकडे श्रावस्तीकडे गेलेले आहेत, तर ती सुद्धा त्यांच्या पत्नींसोबत आणि स्वतः 1000 पत्नी, 1000 सैनिका मंत्र्यांच्या पत्नींसोबत आणि स्वतः ती सुद्धा श्रावस्तीकडे जाते. आणि मग जेव्हा ती सुद्धा वटवृक्षाखाली बसलेल्या भगवान बुद्धांना बघते, त्यांना वंदन करते. जेव्हा भगवान बुद्ध अशी परिस्थिती निर्माण करतात की जेणेकरून त्या स्त्रियांना त्यांचे पती दिसले नाही पाहिजेत, आणि मग भगवान बुद्ध धम्मोपदेश करतात, तर स्त्रियांना श्रोतापन्न अवस्था प्राप्त होते आणि ते मंत्री आणि 1000 सैनिक जे 1000 आणि राजा होता तर त्यांना अर्हंतपद प्राप्त होते. मग भगवान बुद्ध अशी अवस्था निर्माण करतात की जेणेकरून त्या स्त्रियांना त्यांचे पती दिसल्या पाहिजेत, तर त्यांना समजू येते की हे आमचे पूर्वाश्रमीचे पती आहेत. आणि मग त्या स्त्रिया भगवान बुद्धांना म्हणतात की आम्हाला सुद्धा तुम्ही भिक्खुनी संघामध्ये सामील करा. तर भगवान बुद्ध त्यांना म्हणतात की तुम्ही श्रावस्तीला जा. आणि श्रावस्तीला गेल्यानंतर ते भिक्खुनी संघामध्ये सामील होतात आणि लवकरच अरहंतपद प्राप्त करतात. तर अशा प्रकारे आजची आपली ही गोष्ट होती, भिक्खू महाकप्पिनीची गोष्ट. साधू साधू साधू.